माझे सहकारी गेल्या 30-35 वर्षापासून सोबत असलेले आणि बालमित्र दिगंबर पाटील कुरे यांचा आज सेवापूर्तीच्या निमित्ताने कार्य गौरव सोहळा या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद जिल्हा शाखा नांदेडच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. कुरे सरांच्या बद्दल बोलायचं झालं, अत्यंत मितभाषी, प्रामाणिक, निष्ठावान, समर्पित भावनेनं काम करणारा कार्यकर्ता, कुठल्याही फळाची अपेक्षा न करणारा, इतरांना वेळोवेळी मदत करणारा हा आमचा सहकारी या शैक्षणिक क्षेत्रातून जवळपास 37 वर्ष 6 महिने 10 दिवस सेवा पूर्ण करून सेवा निवृत्त झालेली आहे. त्या निमित्तानं सेवापूर्तीचा आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी जिल्ह्यातले सर्व शिक्षक संघ, आपल्या शिक्षक परिषदेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येमध्ये त्यांचे आप्तेष्ट, नातेवाईक, मित्र परिवार सुद्धा उपस्थित होते. म्हणून मी संघटनेच्या वतीनं त्यांचं पुढील आयुष्य आरोग्यदायी, सुखाचं, समृद्धीचं, समाधानाचं जावं अशी श्रीचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
त्यांचे शतशः आभारी आहे. एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये, एवढ्या मोठ्या वातावरणामध्ये हा जो कार्यक्रम घडवून आणला त्याबद्दल मी महाराष्ट्राचे शिक्षक परिषदेचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून त्यांचे शतशः आजन्म ऋणी राहील आणि असंच संघटनेचं काम करत राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आमचे नेते मधुकररावजी उन्हाळे सर व त्यांच्या अधिपत्याखाली असणारे आमचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी आज उपस्थित राहून माझा हा एवढा मोठा कार्यक्रम सोहळा केला. त्या कार्यक्रमाला आमदार साहेबाला उपस्थित ठेवण्याचं त्यांनी नियोजन केलं, त्याबद्दल सर्वांचा मी ऋणी आहे. एवढंच या ठिकाणी. नोकरीचा त्या गावाला अनुभव दिलेला आहे, मीही अनुभव घेतलेला आहे. तळागाळातल्या लोकांना, विद्यार्थ्यांना शिक्षणाचं धडे देण्याचं कार्य केलेलं आहे.
सर, आज एका आमदारा एवढे आपलं स्वागत झालेलं आहे, एवढे फुल हारा तुरा आलेला आहे, एवढं भावनिक क्षण आहे, काय सांगू शकतो?
मी आज खूप भारावून गेलेला आहे. माझ्या जीवनामध्ये हा एवढा मोठा कार्यगौरव सोहळा आयोजन केलेलं आहे आणि एवढं मोठं माझ्या गावातील असतील, मित्रपरिवार असतील, हे सगळे उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचा.
प्रदीर्घ सेवेतील अविस्मरणीय क्षण कोणता राहील?
भरपूर शिक्षण आहेत. आता माझ्या मित्रांना सांगितलेलं ते धुरपत माईचं पात्र होतं माझं भोकर तालुक्यामध्ये, ते माझ्या आयुष्यातलं एकदम उच्च कलावंताचं पात्र होतं असं मला अवश्य सांगावं.
सर्वांचे धन्यवाद. सगळेजण कार्यक्रमाला एवढे म्हणजे पाऊस असताना सुद्धा आलेले आहेत आणि सर्वांनी मिळून कार्यक्रम, आणि खरं म्हणजे आम्ही काहीच केलेलं नाही, आम्हाला कार्यक्रम कुठे आहे हे कालच्या काल माहिती झालं. त्यामुळं सगळ्यांनी मिळून जो कार्यक्रम आमचा केलेला आहे त्याबद्दल आम्ही सर्वांचे खूप आभार.
काय?
सर्वात जास्त माया करणारे आहेत. म्हणजे घरी सुद्धा त्यांचा स्वभाव अशाच प्रकारचा की कधीच मला.